आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन वेगवेगळ्या पक्षात असणाऱ्या नात्यांच्या लढतीत चर्चा ही होतच असते. बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे आणि अजित पवार गटाच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांची लढत लक्षवेधी ठरली. नणंद भावजाईच्या या लढतीकडे देशाचं लक्ष होतं आणि तसाच राजकीय संघर्ष नाशिकमध्ये देखील आहे. या ठिकाणी दीर भावजई यांच्यात वर्चस्वाचा संघर्ष होता. भाजप आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीत हा संघर्ष होता. अखेर हा संघर्ष आता मिटल्याची चिन्ह निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा संघर्ष संपुष्टात येण्याची शक्यता आहे. खासदार भारती पवार यांनी आमदार नितीन पवार यांची भेट घेतली आहे. कळवण मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार नितीन पवार आणि भाजपच्या खासदार आणि दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार भारती पवार हे सख्खे दीर भावजई आहेत. भारती पवार आणि नितीन पवार यांच्यातील राजकीय वैर सर्वश्रुत आहे. मतदारसंघात वर्चस्वावरून हा संघर्ष नेहमीच असतो, परंतु आता दिंडोरीच्या उमेदवार भारती पवार यांनी कळवणचे आमदार नितीन पवार यांची भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकाच्या तोंडावर भारती पवार आणि नितीन पवार भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. तर नितीन पवार आणि भारती पवार यांच्यातील वैर संपुष्टात आल्यास राजकीय संघर्ष बदलणार आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात या वादाचे सकारात्मक परिणाम भारती पवार यांच्या बाजूने होणार आहेत. यामुळे 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत भारती पवार यांना फायदा होण्याची शक्यता आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.